या नेत्याला गावबंदी, यानं इकडे तिकडे जायचं नाही, त्याला तिकडे बंदी. काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? अख्ख्या महाराष्ट्राचा सातबारा ह्यांच्या बापाच्या नावानं केलाय.
अरे याडपटा, आमच्या मध्ये नको पडू तू. टपला तू जाय ना तिकडे बेसन भाकर खायला.
तुझ्या खुट्टा उपटे, तुला हकूकच चालवी.
आणि या गोळीबाराचा आदेश कोणी दिला ही देशाला कळलंच पाहिजे.
त्या बाळाला कोणीतरी सांगा रे, माझ्या नको नादी लागू म्हणा. अख्खं आयुष्य आंदोलनात घालवलेला माणूस आहे मी.
सत्तर वर्ष तू एकट्याने लुटलं ना, आणि तुला तर मी आता कसाच सोडित नाही. तुझी नुसती केस पांढरी होऊन काय उपयोग आहे रे तुझा? नुसतं एका समाजाविषयी आकस.
डंके की चोट पे सांगतो, यांना आरक्षण मिळू देणार नाही.
मी तर म्हणतो काही दिवसांनी ती भज्याची बी कागद गोळा करीन आता. ते नुसतं पिशान कागद घेऊनच फिरतोय आता.
ते भाषणाच्या कागदांची पिशवी बी.